तुम्ही धागा बांधता तुमचा सदस्य असताना तर त्या धाग्याशी मैत्री न करता एकनाथ शिंदे सारख्या वाघाशी वाघाशी मैत्री करा.
हां. आता तुम्हीच मला सांगितलं की एकनाथ शिंदेच्या खात्याच्या मंत्र्याला निधी मिळत नाही, निधी काढून घेतला तरी ते बोलत नाही. हे वाघ आहेत का? हे लोक वाघ आहेत का? अरे हा धागा नाही आहे, हे शिवबंधन आहे, हे बंधन आहे, हे लेच्यापेच्याचं काम नाही, हे मर्दानगीचं काम आहे. समजलं? बहीण भावाला रक्षाबंधन बांधत असते, ते बंधन असतं, तो काय धागा नसतो. तसंच हे शिवबंधन आहे आमचं. आणि हे बांधायला दम लागतो, मनगटाची ताकद लागते. गद्दारीचं मनगट हे बांधू शकत नाही.
वाघ नाहीत ते.
कोण ते? कोणते वाघ? यांचे नख काढलेले, यांचे दात काढलेले, कसले वाघ आहे? कसले वाघ आहे? काही झालं का गावाकडे पळून जातात. कसले वाघ आहे? कसले वाघ? आत्ताच आता संजय शिरसाट बोलले ना, आमचं खातं बंद करायचं तर करा. हे वाघ आहे का? म्हणायला पाहिजे होतं की माझ्या खात्याचा निधी कसा काय वळवला मी बघतो म्हणून, माझ्या खात्याला जास्त निधी म्हणायचे आहे. हिंमत यांच्यात बिलकुल नाही. हे आपले शेळपट झालेले आहे.